अंबरनाथमधून पुन्हा एकदा अत्याचाराची घटना समोर आली आहे. अंबरनाथमध्ये राहणारी 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर रिक्षाचालकाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली. ही घटना अंबरनाथ पश्चिम भागात घडली असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी रिक्षाचालकाला अटक केली आहे. अल्पवयीन मुलगी अंबरनाथ पश्चिम भागातून घरी जात असताना रिक्षाचालकाने तिला घरी सोडण्याच्या बहाण्याने रिक्षात बसवलं. त्यानंतर रिक्षाचालकाने मुलीला मोरिवली डम्पिंग ग्राउंडवर नेत तिच्यावर अत्याचार केला. मुलीने ही घटना पोलिसांना कळवली. शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. मुलीच्या तक्रारीवरून अत्याचार आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी रिक्षाचालकाला अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की या प्रकरणी सखोल तपास सुरू आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रविवारी एक गुन्हा दाखल झालेला आहे पोक्सो अंतर्गत आणि BSN अंतर्गत. त्याप्रमाणे अत्याचारासंबंधीचा गुन्हा आहे. त्याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे. आरोपी 5 दिवस पोलीस कस्टडीमध्ये आहे.